हाय राम राम जी. चला आता पेरू खाऊन आलो मस्तपैकी. आणि तो व्हिडिओ इकडं बनवायचा होता तर ते तिकडेच बनवून टाकून दिला. व्हिडिओ टाकला म्हणजे सोडला आता यूट्यूबला. आता हे बनवते मी स्पेशल स्वयंपाकाचा व्हिडिओ. हा काय करू आता, तिकडे गेले मग एवढा लांब झाला व्हिडिओ. मग म्हणलं आता दोन एक तर होणार नाही, कारण लय मग एक तासावर गेला असता. त्याच्यामुळे तो केला चौदा पंधरा मिनिटाचा, हे आपलं दहा बारा मिनिटाचा करते आता. हा चला आता जास्त वेळ काय घेत नाही. हा घ्या आता सगळे बघा आता स्वयंपाक कसे बनवते. आणि पेरू पण छान होत्या गोड. चला आता हे बघा मस्तपैकी आपल्याला बनवायची ह्या काही भाजी साबत मसूर. ह्या काही अख्खा मसूर, त्यासाठी टमाटर, धनिया, हिरवी मिरची, लसण, कांदा हे घेतलेला आहे. कुकर पण आणलेला आहे, आता लगेच बनवती. तेव्हा तिथं ऋषी झोपलाय. कुकर ठेवला, राईचं तेल टाकलंय बरं का. हा का हे का हे राईचं तेल आहे. हे हे एवढं मोठं हे राईचं तेल आता आपल्याला कुपनामध्ये मिळलं होतं बरं का. चला आता कुकरमध्ये पण टाकलेलं आहे आपण तेल. चला आता मस्त तेल राईचं गरम झालंय, आता आपण टाकू जिरं. जिरं टाकलं, आता टाकू कांदा, हिरवी मिरची, लसण. मस्त पैकी आता टाकला बघा छानपैकी कांदा, हिरवी मिरची, लसण. बघा आता मस्तपैकी कांदा झालेला आहे ब्राऊन. आता मी टाकते टमाटर आणि धनिया. आता ह्यातच टाकून घेणार आहे हळदी. मस्तपैकी हळदी, लाल तिखट. बघा लयच नाही ना, कधी जास्त झाले तर पोरं खाणार पण नाही, मी एकटे किती खाईल मग. आणि आता मीठ हे बरोबर, हा मिठाचा अंदाज मग अगदी एक नंबर. तर चला आता हे घेतलं टाकून मी. हम्म तिखट हो. आणि आता कसे का व्हायना मस्त साबत काय म्हणतात त्याला, साबत मसूर, अख्खा मसूर. आता लागली हे बनवायला. हे बनवून लगेच पीठ मळती, पीठ मळून रोट्या बनवती, मग रो ऋषीला उठवती, त्याला जेवायला घालते, परत झोपल. त्याची संध्याकाळी सहा वाजता ड्युटी आहे. संध्याकाळी सहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत मग तो कामाला जाणार ड्युटीला. तर माझं हेच काम असतं पोरांसाठी मस्तपैकी स्वयंपाक टाइमशीर मस्त झाले. आता हे आता हे बघा मस्त हे धुवून घेतलेलं आहे. आता मी हे घेते टाकून. हे काय म्हणतात ह्याला, साबत मसूर. छानपैकी साबत मसूर आता मस्तपैकी आता पाणी टाकून आणि चांगलं चार पाच शिट्ट्या होऊन द्यायचा. तेव्हा मग ते चांगलं असं मेनागत झालं का नाही. मेन मेन माहिती का काय म्हणतात, मेन कशाला म्हणतात? <laughs> सांगू का कशाला म्हणतात मेन? मेन म्हणतात मेनागत. असं काय झाली ना भाजी चांगली मस्त शिजली का नाही गड अगदी छान पैकी, तर त्याला म्हणतात चांगली शिजली ग बाय, मस्त मेनागत झाली. हम्म तर मेन त्याला म्हणतात बघा. आपण आहे ना कुंकाच्या खाली लावतो बघा, कपाळाला कुंकू लावतो ना, तर ते कुंकाच्या खाली चिटकवायसाठी मेन असतं, त्याला मेन म्हणतात. बरोबर का नाही? अगा चूक आहे सांगा मला, कारण मी हरियाणामध्ये राहते म्हणून काय सगळं आपले संस्कार थोडे तिकडचे विसरले नाही. <laughs> येत आहे थोडं थोडं. हा चला तर मग आता मी टाकून घेतले. आता मस्त पाणी टाकते आणि छान शिजू द्यायला. हा तर आपण पीठ मळू. ओके ओके झालं ना काम. हम्म आता पीठ मळू. चला आता हो का मस्तपैकी पीठ मळून ठेवलेलं आहे. हा हा शिट्ट्या पण लागल्यात व्हायला मस्त पटापटा. आता आपण रोट्या बनवून घेऊ. चला आता मस्तपैकी रोट्या बनवून घेते. भाजी तर झालेलीच आहे मस्त आपली. भाजी म्हणजे साबत मसूर, अख्खा मसूर बनवलाय आणि गरमागरम रोट्या. आता हे रोट्या बनवून मी ऋषीला उठवणार आहे. ऋषी उठल्याच्या नंतर मग मस्त जेवण करेल तो. संध्याकाळची तयारीच होते मग. दूध आणायचं जायचं, अजून दूध आणायला काम असतात त्याला सुद्धा लई. मग ड्युटी पण करायची परत, असं आहे ना.
कुकरचीच लागली. हा का फुटली इथं रोटी, रोटी फुटली इथं. ऐक, चला आता झाल्यात मस्तपैकी. आज बा काय माहिती काय माहिती पायच दुखायला लागलाय माझा आज थोडासा. तर चला आता मस्तपैकी हे बघा आपल्या रोट्या छानपैकी झालेल्या आहेत. हम्म हे राहिलेत आता, हे संध्याकाळी रोहनचं पण काम चालेल. कुकर अजून गरम आहे, घेते अजून एक दोन रोट्या बनवून ना. हम्म एक दोन रोट्या तर बनते हे वर पण. आणि तर चला मस्तपैकी हे बघा आपलं साबत मसूरची भाजी डाळ अगदी छानपैकी तयार झालेली आहे. हम्म झाली ना? हा का, हा बघा मस्त बनली का नाही? तर हे आहे आपला साबत मसूर. या सगळ्यांनी मस्त जेवायला. आता मी पण जेवण करणार आहे आणि ऋषीला पण जेवायला देणार आहे. आणि ह्या बघा तूप लावून अशा रोट्या पण ठेवलेल्या आहेत मस्त. बाजरीची भाकरी सुद्धा आहे बरं का माझ्यासाठी, शिळीच आहे. जाऊ द्या, शिळी असली तर काय झालं तवा, हे हा शिळी असली तर काही नाही खायची. तर आजचा आपला हे स्वयंपाक आहे मस्त साबत मसूर, अख्खा मसूर आणि रोट्या. तर आत्तापुरतं एवढंच आहे. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू आता जेवायला ऋषीला उठवावं लागेल पहिलं, त्यात जाईल एक तास मला, मग उठून त्याला मग तिथून पुढं मग बघू थोडाफार आला तर आला जेवताना व्हिडिओ. हा तर घ्या सगळ्यांनी काळजी. हाय नमस्ते, राम रामजी, ये जेवायला.
हाय, ये जेवायला सगळेजण.
हा हे बघा वाढलंय मी, दिसतंय का? ह्या का ह्या का वाढलेलं आहे ऋषीला मस्तपैकी, आणि मी पण घेतलेलं आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. चाललंय जेवण आमचं. हम्म हा का, हा मस्त.
बढ़िया बन रहा है,
इकडं सांग, मस्त बोलले,
बढ़िया बन रहा है.
बढिया बन रे. ह्या का मी पण घेतली डाळ साबत, नाही दिसत रे.
चल ठीक आहे. आणि बाजरीची रोटी, कचरिया की चटणी, खरडा चटणी, खरडा आणि कचरिया की चटणी. आणि ह्या मिरच्या पण आहेत बरं का तळलेल्या आपल्या, मस्त मुरल्यात. तळलेली मिरची छान लागते. खा का रेशो? ले ले.
खरडा लेना
अशा तळलेल्या मिरच्या छान लागतात. आता पण चटणी घेतली तर मिरची रिजेक्ट. हा, आणि हे का डाळ, डाळ रोट्या. हे जेवायला सगळ्यांनी चाललंय आता जेवण आमचं मस्तपैकी गरमागरम अगदी. ऋषीला जायचं आज ड्युटीला. छान चटणी कचरी की मस्त लागते है ना. त्याने दिए ना
फिर
ठेसा, त्याने ठेसा लिया. हा ये जेवायला.
हम्म.
मस्त लागते बरं का डाळ. झोप झाली का रेशू?
हम्म.
संध्याकाळी भात बनवणार ह्याला, मस्त लागतो भात. साधा राईस छान लागला या संग. डाळ एवढी मस्त झाली या, म्हणजे मला म्हणत मेनागत <laughs> तर मेनागतच झाली. रोहन नसून दिसत, रोहनची दिवस पाळी, रिशूची आपल्या रात्रपाळी आहे. तर त्याचा पण केलेला आहे टिफिन तयार.
शेंगा बरे भुईमुगाच्या. हा का भुईमुगाच्या शेंगा हाय का, दिसते का? हा बा, असं दिसते का? तर या मस्तपैकी भुईमुगाच्या शेंगा खायला. जेवताना आहे ना तिखट लागलं ना असं खायचे, छान लागते. गोड शेंगा असतात. चार मिनिटाचा पहिला पण झालाय ना, बस करून या जेवायला सगळ्यांनी आणि घ्या सगळ्यांनी काळजी, खुश राहा सगळ्यांनी आणि जेवायला या. चला आता व्हिडिओ लय मोठा होतोय, बाय.